गोंदण हा शब्द उच्चारताच डोळ्यापुढे आजीच्या हातावर असलेला विंचू आणि त्याच्या बाजूला असलेले सात टिपके आठवतात. आधीच्या परंपरागत गोंदणाची जागा आता मॉडर्न टॅटू आर्टनं घेतलीय. तरुण पिढीमध्ये tattoo culture झपाट्यानं लोकप्रिय होताना दिसतंय. हे modern tattoo culture परंपरागत गोंदणातूनच आलंय हेही तितकंच खरं. तर गोंदण म्हणजे काय, गोंदणाचं महत्व काय, तसंच तरुण पिढीला गोंदणाबद्दल काय वाटतं हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. पूर्वी गोंदण काढताना कारळीचं तेल आणि हळदीचा वापर केला जायचा, पण आता त्याची जागा आधुनिक काळात मशीननं घेतली. आधीच्या तुलनेत आता गोंदणाची प्रक्रिया ही अधिक सोयीस्कर आणि सुरक्षित झाली आहे. देशभरात ईशान्य भारतापासून ते दक्षिणेपर्यंत विविध समूहांनी परंपरागत गोंदणाची कला जपून ठेवल्याचं दिसतंय. गोंदण म्हणजे फक्त शरीरावर चित्र काढणं नव्हे, तर त्यामागे त्यांची प्रथा, परंपरा, संस्कृती आणि ओळखीचाही इतिहास राहिलाय. गोंदणाची प्रथा केव्हापासून सुरू झाली हे निश्चितपणे सांगता येत नाही. मात्र गोंदण हा काही समूहांमध्ये सौंदर्य सृष्टीचा एक भाग मानला जातो. शरीरावर एखादी जखम होऊन तो भाग काळा निळा झाला असावा आणि त्यानंतर तो व्रण कायम राहिला असावा, तेथूनच गोंदणाची ही कला सुरू झाली असावी असं अभ्यासक सांगतात. गोंदण कलेची परंपरा आणि गोंदणाची कला नेमकी कधी सुरू झाली याबाबत अधिक स्पष्टता नाही. मात्र या कलेने अनेक समाज, समूह वर्गाला एकत्र बांधून ठेवले. गोंदण कलेतून त्यांचं वेगळेपण, धार्मिक जीवन, संस्कृती, कुळ, रूढी, परंपरा, सामाजिक मूल्य इत्यादी दर्शन होतं. मध्य भारतातील बैगा आदिवासी समूह हा पीव्हीटीजी म्हणजेच अतिसुरक्षित आदिवासी समूहात येतो. या समाजातील महिला संपूर्ण शरीरावर गोंदून घेतात. त्यांच्या माथ्यावरील विशिष्ट गोंदण ही त्यांच्या समाजाची ओळख आहे. गोंदण कला ही पुरातन असली तरी बदलत्या काळात या कलेतही बदल घडून आलाय. आता बाजारात modern tattoo art पाहायला मिळतात. याकडे नुसतं फॅशन म्हणून बघता येईल, पण काहींसाठी तो एक भावनिक भागही असतो. गोंदणाचं महत्व त्या त्या समाजावरून आहे. एकीकडे तरुणांमध्ये टॅटूचा क्रेज वाढत चाललाय, तर दुसरीकडे ज्या आदिम समूहांनी गोंदण कलेचा आपल्या संस्कृतीचा भाग म्हणत जपलंय, त्यातील तरुण वर्ग हा गोंदण करून घेण्यात इच्छुक नाही. यामागचं कारण म्हणजे त्यांच्या दिसण्यावरून आणि शरीरावरील गोंदणावरून त्यांना नाव ठेवण्यात आले. त्यामुळे तरुण वर्गातही आपल्याला नाव ठेवलं जाईल, वेगळं केलं जाईल या भीतीपोटी हळूहळू गोंदण कमी करतात. प्रत्येकाचे tattoo बद्दलचे मोटिव्ह वेगवेगळे आहेत, त्यानुसार कलही बदलतो. मात्र आधीच्या तुलनेत आता टॅटूचं फॅड बरंच वाढलंय. एकदा tattoo काढल्यानंतर आपल्याला दुसरं tattoo काढण्याची इच्छा असल्याचं बरेच लोक सांगतात. ही एक प्रकारची वेगळीच क्रेज तरुणाईमध्ये दिसून येते. अनेक लोक भारतीय गोंदण मिळवण्याच्या प्रयत्नात असतात. त्यांना आदिवासी जमातीतील सुंदर व शक्तिशाली गोंदण डिझाईन्स हवी असतात. अशा या सुंदर कलेचं चित्र काळानुसार बदलत आलं असलं तरी महत्व कायम आहे.
ही कला जुन्या काळात तितकी लोकप्रिय होती तितकीच आजही आहे. मात्र आधुनिक tattoo कितीही लोकप्रिय असले तरी पारंपरिक गोंदण कला आणि तिचं महत्त्व जपून संरक्षण करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच सांगा. तसंच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.